तर आजचं वातावरण बघा, पाऊस पडल्यामुळे. बोलू आपण जिथे जातोय ते सांगतो तुम्हाला काय ते. कारण एस टी स्टँड कधी होणार आहे एवढे वर्षात असंच आहे. खारुताईनेच चावलेलं आहे. वरती आहेत ना खूप, वर आहेत खूप. डबे आणलेले परत नेऊया आणि आंबेच खाऊया. मी केला टेस्ट, जबरदस्त. तू आहेस ना तिथेच थोडंसं खाली एक आहे. हां बरोबर तोच. आता आंबट नाही. खाली पडले ते असे बाहेर ठेवतो बाजूला, नाही बाजूलाच ठेवतो. साईडला राहते. अवनीश बाय करतोय. तर आजचं वातावरण बघा, पाऊस पडल्यामुळे. बोलू आपण जिथे जातोय ते सांगतो तुम्हाला काय ते, कारण गाडी आपली आलेली आहे. कुठे जातोय काय ते सांगतो थोड्या वेळात. एस टी स्टँड कधी होणार आहे एवढे वर्षात असंच आहे. होईल तेव्हा होईल.
पुढे आले आले आंबे मिळाले तिथं समोरच्या आंब्यावरती आणि पोचले आपण.
तर म्हणून ही तोड ही निघाली तोड ही तोडचे गट्टा म्हणून नाही कुठे ते अंगण टाईप दाखवा लागेल ना.
एक दरवाजा कुठला तरी काढतो आणि इथे लावून टाकतो.
आणि चार पाच जण निघतील ना.
वरती आंबेच आंबे आहेत, भरपूर आंबा आहे. बघू आता किती मिळतात घेऊन जायला. मस्त. आमचा राजू दादा आहे, त्याचं काम आहे इथे जरा. मला म्हणाला फ्री असशील तर येतोस का, म्हटलं चल जाऊया. तेव्हा आम्ही आलो इकडे. चला. हा पिक्का असेल काय? ह्याची साल हिरवी असून पीक गोड आहे. ह्याची साल हिरवी असून गोड मरणाच आहे, गोड मरणाच आहे. ह्या आंब्याचा म्हणजे आंब्याच्या झाडाचं पान, हे पान आहे, हे आंब्याचं पान आहे. पहिल्यांदा एवढं मोठं पान मी बघितलं. आणि आंबा आंबे भरपूर आहेत. नंतर काढणार आहोत आम्ही आंबे, आंबे काढायचे. त्यानंतर इथे कोकमाचं एवढं छोटं झाड आहे, पण त्याच्यावर कोकम इतके पिकले आहेत ना, भयंकर आहेत. वरती लाल लाल आहेत मस्त. इथून कॅमेऱ्यात दिसत नसतील पण इथेच वरती भरपूर आहेत मस्त. हे इथं कच्चे आहेत बघा, जवळच दिसत असतील. हां, हे बघा कच्चे आहेत, पिकलेले पण आहेत वरती. थोडेफार काढू आपण न्यायला. आणि हे आंबे इकडे. तर मंडळी सकाळपासून मी तुम्हाला सांगितलं नाही, घाईच झाली, गडबड झाली. हे लिंबीचं झाड आहे, लिंबू. तो आमचा राजूदादा आहे, त्याचं काहीतरी काम होतं, त्यासाठी आम्ही आलो. मी पण करतोय काम. सावर्ड्यामध्ये आलो आहे, सावर्ड्याच्या थोडं पुढे आहोत, तिकडे आलो आहे. आणि आता काम चाललं आहे थोडंफार. ते झालं की मग आंबे काढणार, थोडेसे कोकम काढू आणि मग आपण प्रस्थान करू. प्रस्थान म्हणजे घरी जाऊ. <laughs> आता चला कामाला सुरुवात करू. मध्येच थांबलो की हे करतो. आम्ही ब्रेक घेतला होता आंबा खायला. हा आंबा ठेवला आहे घरी न्यायला, अवनीश खाईल. हे आंब्याचं पान केवढ्याच्या केवढं मस्त वाटतंय. <laughs> आणि इकडे खाली पण त्यांचेच आंबे झाडं आहेत, कलम आहेत. भयंकर आंबे पडतात, ते आणतात सकाळचे जमवून. असं आहे. तिकडे पण मस्त वाटतंय. पावसाळी अजून काय भारी वाटेल. हायवे इथे समोरच आहे पुढे. तर चला जाऊया आपण. ब्रेक मोठा झाला हा. खारुताईन चावला नसेल तो, खारुताईनेच चावलेला आहे. पाऊस येईल ना पटकन, म्हणून लगेच काढून घ्यायचे आंबे. हा खराब आहे, खराब आहे, खराब आहे. झेल्यात चांगले येतील.
उठला पाऊस, इकडनंच येतोय आणि ह्या साईडनी भरलाय बघ एवढा, जोरात येणार आहे. वरती आहेत ना खूप, वर आहेत खूप. हां सावकाश. आत्ता ऊन होतं, लगेच वातावरण कसं चेंज केलं ना बघ, सेम कालसारखंच केलं नाही. त्या जिल्ह्यात बघा आता आला जिल्ह्यात. आणि वरती पिशवी पण दिलेली आहे, पिशवी भरली की खाली रशीनी उतरवायची. घे देवाचं नाव. <laughs> फणस नंतर काढू, खाली आहेत.
हो ठीक आहे, कधी पण पाऊस पडला तरी काढता येईल.
हो जाता जाता काढून. पिक पिकला होता म्हणून पडला तो. ओ हो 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 हो, साईज बघ काय, वाव, पिकलाय छान. डबे आणलेले परत नेऊया आणि आंबेच खाऊया. मी केला टेस्ट, जबरदस्त,
खायला एक नंबर.
मस्त आहे. आलं ऊन परत.
हो.
त्याला समजलं आंब्यावर चढले, थोड्या वेळाने येतो. अचानक जमा होईल आणि येईल. हम्म येऊ दे येऊ दे. अरे अरे थांब तिथंच, जास्त खाली नको जाऊ. तू आहेस ना तिथेच, थोडंसं खाली एक आहे
इथं
पुढे एकदम. फांदी अशी हे केलीस का दिसेल बघ.
यंदा आंबा मिळाला म्हणायचा. हां बरोबर, तोच. दोन गेले आणतो. सकाळचे उठले की काका बहुतेक जमवत असतील. हम्म बाता आंबट निघाला. याला एक आणि दुसरा हा इकडे. खाली पडले ते असे बाहेर ठेवतो बाजूला, नाही बाजूलाच ठेवतो, त्यांना सेपरेट ठेवता येईल आपल्याला. पडलेले साईडला राहते. एवढे काढले आम्ही. अरे उघड की ग बाई. हे बघा आतमध्ये आहे ते. हे बघा पिशवी भरतोय. एक खाल्ला मस्त होता, टेस्टी टेस्टी.